मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर होत असलेल्या आरोपांचा दाखला देत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री शहरात येताच माध्यमांशी बोलताना सत्तार यांचा चांगला समाचार घेत मुख्यमंत्र्यांना जाब विचारला आहे.
सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या वैद्यकीय महाविद्यालयात चालू नसताना, हॉस्पिटल चालू नसताना कशा पद्धतीनं दाखवलं जातं, कशा पद्धतीनं वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी जागा हडप केलेली आहे हे सांगत असताना, लाडकी बहीण करत असताना अब्दुल सत्तार हे मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ झाले की लाडके मंत्री झाले की लाडके मित्र झाले? म्हणजे जनतेवर अन्याय करणारे, हिंदुत्वाच्या विरोधात गरळ ओकणारे. आणि आणखी 4 दिवसापूर्वी इम्तियाज जलील यांची अधिकृत त्यांनी भेट घेतली. जर आमच्यासारख्या एखाद्याने भेट घेतली असती तर भारतीय जनता पार्टीने बोंबा मारल्या असत्या महाराष्ट्रात, हिरवं हे ते सगळं बोललं असतं. आणि यांच्याच सरकारमधले मंत्री इम्तियाज जलील यांची भेट घेतात आणि साधं इम्तियाज जलीलशी हस्तांदोलन करणं तर यांचे डोळे कुठेतरी विस्फारले जातात, लोकांमध्ये बघा यांचं हिंदुत्व अशी चर्चा करतात. मग अब्दुल सत्तार आणि इम्तियाज जलील भेटतात हे भारतीय जनता पार्टीला चालतं. याचा दुसरा अर्थ असा आहे की इम्तियाज जलील भारतीय जनता पार्टीची एजंटगिरी करतात का काय, असा सुद्धा दुसरा अर्थ याचा निघू शकतो. आपण अशा स्थितीमध्ये आज मुख्यमंत्री येत असताना मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्राचा एक तरुण याने ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलं, स्वप्नील. या स्वप्नीलला कांस्य पदक मिळवलं, त्याला 1 कोटी रुपये सरकारने घोषणा केली, चांगली गोष्ट आहे. परंतु या स्वप्नीललाच ऑलिम्पिकला जाताना 25 लाख रुपये त्याचे रायफल, पिस्टल काय काय त्याला जे काही लागतात ते घेण्यासाठी देण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु त्यावेळेस कोणाकडे बघायचं नाही आणि त्याला यश मिळायला लागल्यानंतर त्याच्या मागे धावायचं. फक्त ते 25 लाख रुपये दिले असते तर न जाणवत एखादं कांस्याचं सुवर्ण स्वप्नीलला मिळालं असतं. परंतु सरकारला सारासार अशा विषयाचा विसर पडत असतो. नोकरी सुद्धा जाहीर केली, परंतु आधीचे खेळाडू आहे, मला एक प्रकरण माझ्या कानी आलं की राही सरनोबत नावाची नेमबाजच आहे, आपल्या महाराष्ट्राचीच आहे. तिने आशिया चषकात दोनदा सुवर्ण पदक मिळवलं, कॉमनवेल्थमध्ये सुवर्ण पदक मिळवलं, तिला नोकरीची घोषणा झाली. परंतु जनरली या खेळाडूंना नोकरी दिल्यानंतर 2 वर्ष प्रोबेशन पिरियड असतो आणि या प्रोबेशनमध्ये हे खेळाडू खेळण्यातच दंग असतात आणि ते असलेच पाहिजे, त्याच्यासाठीच आपण त्यांना नोकरीचं संरक्षण देत असतो.
परंतु 2 वर्षाचं प्रोबेशन न केल्यामुळं नंतर रेग्युलर नोकरी करताना यांना कोणताही पगार मिळत नाही. राही सरनोबत याचं ज्वलंत उदाहरण या महाराष्ट्रासमोर आहे. आणि म्हणून या नोकरीच्या खेळाडूंना नुसत्या घोषणा न करता फक्त त्यांना या अटी सवलतीमध्ये सुद्धा, अटी शर्तीमध्ये सुद्धा सवलत देण्याची आवश्यकता आहे. हे तर राही सरनोबतचं उदाहरण आहे. 6 वर्षांनी तिला पगार कानावर आलेलं मी माहिती घेतली विभागाकडून. 6 वर्ष झाली हिला पगार सुद्धा मिळाला नाही राही सरनोबतला. मग स्वप्नील असं होऊ नये याची खबरदारी सरकारने घ्यावी. आज अशा वेगवेगळ्या बातम्या येतात की सगळ्या विकास कामं बंद करून मंत्रालयामध्ये सचिव सगळ्या बैठका घेतात, सगळ्या डिपार्टमेंटचे विकास कामं बंद आहेत, सगळ्या योजना देणं बंद आहे आणि सगळा निधी हा लाडकी बहीण योजनेला द्यायचं हे सरकारने ठरवलेलं आहे. माझं मत आहे लाडकी बहीण योजना निश्चित करावी, परंतु करत असताना आज राज्यातले विकास कामं ठप्प आहेत. बीएमसीचे 1.25 लाख कोटी रुपयाचे कामं काढलेले आहेत, MSRDC कडून पण तसंच केलेलं आहे, वेगवेगळ्या विभागाकडून नगर विकास तसंच आहे. आणि असं असताना ही सगळी कामं थांबवून या सरकारने लाडकी बहीणकडे निधी वळता केला.